हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे नाशिककरांनी घेतला स्वातंत्र्य दिनाचा सुट्टीचा पर्यटनाचा आनंद पूर्व परिस्थितीमुळे कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीच्या दिवशी नाशिककरांनी सोमेश्वर मंदिर येथील सोमेश्वर धबधबा या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेतला त्याचबरोबर सोमेश्वर येथील श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथे घेऊन येऊन महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतला सोमेश्वर धबधबा या ठिकाणी नदीला पूर आल्यामुळे धबधब्याला सौंदर्य प्राप्त झाला आहे बहुसंख्य नासिककरांनी या धबधब्याला भेट देऊन धबधब्याचा आनंद घेतला आहे त्याचबरोबर सोमेश्वर येथील श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी अनेक शिवभक्तांनी गर्दी केल्याचं बघायला मिळालं तसेच सोमेश्वराच्या किनारा लगत असलेल्या नदीपात्रात बोटिंग करण्याचा आनंद अनेक पर्यटकांनी अनुभवला सोमेश्वर सोमेश्वर तसे किनाऱ्या लगत असलेल्या बोटिंगच्या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता प्रतिनिधी दादासाहेब उभाळेसह मयुरी गोलक हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक